गोष्टीचे नाव मैत्री असावी तर अशी. एक मुंगी आणि एक कबूतर. एक मुंगी आणि एक कबूतर चांगली मित्र होते. एकदा मुंगीला तहान लागलेली होती. मुंगी पाणी पिण्यासाठी नदीच्या काठी गेली आणि तिचा तिथे पाय घसरला. मुंगी नदीत पडली. ते हे कबुतराने पाहिले. कबुतराने पटकन एक झाडाचे वाळलेले पान तोडले आणि मुंगीजवळ फेकले. मुंगी सुरक्षितपणे पानावर चढून नदीच्या काठावर आली. एक फासेदार कबुतराची शिकार करण्यासाठी तिथे बसला होता. हे मुंगीने पाहिले. मुंगी फासेदार कबुतरावर जाळे फेकणारच होता. एवढ्यात मुंगीनं फासेदारांच्या पायाला चावले. आणि फासेदार जोरात ओरडले आणि कबूतर तेथून उडून गेला. सीख: संकटकाळी जो मदत करते तोच खरा मित्र. धन्यवाद.